काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
श्री सप्तशृंग गडावर इलेक्ट्रिक बसेसद्वारे प्रवासी वाहतूक सेवा सुरू करण्याचा निर्णय राज्य मार्ग परिवहन महामंडळानं घेतला असून 1 एप्रिलपासून याचा श्री गणेशा झाला. गडावर पहिल्यांदाच वातानुकूलित आरामदायी प्रवासी वाहतूक सेवा सुरू करण्यात आली. उत्तर महाराष्ट्रातील राज्यभरात भाविक देवीच्या दर्शनासाठी गडावर येत असतात. 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेल्या श्री सप्तशृंग गडावर नेहमी चैत्रोत्सवाला 16 एप्रिलपासून सुरुवात होत असते आणि यात्रोत्सवाला मोठी गर्दी असते. यावेळेस सुरक्षित प्रवास सेवा पुरवणाऱ्या बस गडावर सुरू कराव्यात अशी मागणी भाविक आणि प्रवाशांकडून सातत्याने होत होती. यात्रा काळामध्ये केवळ बसेसद्वारे गडावर जाता येत असून खासगी वाहनांना जाण्यासाठी बंदी असते. त्यामुळे प्रत्येक बसमधून क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक होते. वळण रस्ता असल्यानं लहान मोठे अपघात होत असतात. त्यामुळे या मार्गावर नव्या आणि सुरक्षित आधुनिक तंत्रज्ञानाच्या युक्त बस सुरू कराव्यात अशी मागणी करण्यात आली होती. या ई बसेस 34 आसन क्षमतेच्या असून 2 बस एकूण 12 फेऱ्या दररोज होणार असून Nashik ते सप्तशृंगगड प्रवासासाठी 170 रुपये तिकीट आकारण्यात येणार आहे. अर्ध तिकीट 85 रुपये असणार आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.